रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे, मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. प्रद्वेषी. दिर्घतमा अंध असला तरी अत्यंत बुद्धिमान व प्रज्ञावंत होता. त्याच्या अनेक ऋचा ऋग्वेदात आहेत. त्याच्या बऱ्याच कविता अत्यंत गूढ आहेत. त्याच्या ज्ञानार्जनामुळे प्रद्वेषी नामक रूपसंपन्न तरुण ब्राह्मण कन्येशी त्याचा विवाह झाला. त्या दोघांना गौतमादी अनेक पुत्रांचा लाभ झाला. दुर्दैवाने त्याचे हे पुत्र त्याच्यासारखे ज्ञानी न निघता अत्यंत मूर्ख व लोभी निघाले. दीर्घतम्याने सुरभी नामक कामधेनूच्या पुत्राकडून गोधर्माची दीक्षा घेतली व पशूंच्या कामाचाराचे सर्वांगपूर्ण ज्ञान प्राप्त केले. या ज्ञानावर त्याची दृढ निष्ठा असल्यामुळे त्याप्रमाणेच तो वागू लागला. त्याच्या या सर्वांसमक्ष चाललेल्या लीला इतरांना सहन होणे शक्य नव्हते. त्याच्या या स्वैराचारामुळे आसपासचे ऋषीमुनी वैतागले. त्यांच्या दृष्टीने तो पापाचरण करीत होता. ते म्हणत होते, या दीर्घतम्याने ताळतंत्र सोडले आहे. प्रतिष्ठित लोकांसमोर राहण्याची त्याची लायकी नाही. त्याला येथून घालवून दिले पाहिजे. प्रद्वेषीलाही आपल्या पतीचा अनाचार सहन झाला नाही. आधीच ती दारिद्र्यानं पिडलेली होती, त्यात ही भर. अंधपतीची सेवा करून ती त्रस्त झाली होती. तो खायला काळ आणि भुईला भार आहे याची तिला पक्की खात्री होती. ती त्याचा प्रचंड द्वेष करू लागली. दिर्घतमा अंध असला तरी मूर्ख नव्हता. ही गोष्ट त्याच्या लक्षात येण्यास फारसा वेळ लागला नाही. तो तिला म्हणाला, तू माझा द्वेष का करतेस? स्पष्ट शब्दात केलेल्या या पृच्छेला तेवढ्याच स्पष्ट शब्दात उत्तर मिळाले, नवरा पत्नीचे भरणपोषण करतो म्हणून त्याला भर्ता म्हणतात. तो तिचे संरक्षण करतो म्हणून त्याला पती म्हणतात. आपल्या येथे तर सर्व उलटेच आहे. तुम्ही स्वतः जन्मांध आहात. मुलाबाळांचे लेंढार तेवढे तुम्ही माझ्या गळ्यात बांधून टाकले. तुमचे सर्वांचे कष्ट उपसता उपसता मी अगदी थकून गेले आहे. तुमचे पोषण करण्याची ताकद आता माझ्यात उरलेली नाही. काबाड कष्ट करण्यालाही काही मर्यादा असते. माझी सहनशक्ती आता संपुष्टात आली आहे. त्यात तुम्ही माझ्याशी एकनिष्ठही नाही. तेव्हा तुमच्याशी काही संबंध ठेवण्याची माझी इच्छाच नाही. इथं पर मी तुमची सेवा करणार नाही. क्रोधित झालेल्या दिर्घतम्याने तिला सर्व पुत्रांसमक्ष म्हटले, एखाद्या क्षत्रिय कुळात मला घेऊन चल, तेथे तुला मी भरपूर द्रव्य मिळवून देतो. हे ऐकून तर प्रद्वेषीचा संताप आणखीनच उफाळला. ती म्हणाली, अडलंय माझं खेटर. मला तुझे द्रव्यही नको आणि तूही नकोस. तुझ्या द्रव्याने मला कसलेही सुख लागणार नाही. आतापर्यंत मी जे भोगले ते पुष्कळ झाले. आता माझ्या डोक्यावरून पाणी गेले आहे. यापुढे तुला तुझा मार्ग मोकळा आहे आणि मला माझा मोकळा आहे. हे ऐकून आधीच संतापलेल्या दिर्घतम्याच्या रागात घृताची आहुती पडल्यासारखे झाले. त्याने अखिल स्त्री जातीसाठीच शापवाणी उच्चारली. आजपासून मी स्त्रियांकरता मर्यादा आखून देत आहे. स्त्रीला एकच पती असेल व आमरण तोच तिचे आश्रयस्थान असेल. पती जिवंत असला किंवा नसला तरी ती अन्य पुरुषाशी विवाह करू शकणार नाही. तिने तसे केले तर ती अधःपतित ठरेल. स्त्री विवाह न करता कुमारी राहिली तरीही ती पातकी ठरेल. विवाह न करता राहणाऱ्या स्त्रीने धनार्जन केले तर त्या धनाचा तिने घेतलेला उपभोगही व्यर्थ ठरेल. जगात ती फक्त टवाळीस पात्र ठरेल. स्त्री दास्याची ही नांदी होती. स्त्री दास्याचा दुसरा प्रवर्तक उद्दालक पुत्र श्वेतकेतू होय. त्याची कारणे वेगळी असली तरी स्त्रियांना बंधनात अडकवण्याचे काम त्याने चोख केले. पिता समोर असताना दुसरा ब्राह्मण येऊन आपल्याबरोबर मातेला घेऊन जाताना श्वेतकेतूने बघितले. हे बघून त्याला राग आला व त्याने उद्दालकाला विचारले असता ते म्हणाले, स्त्री व पुरुषाला स्वेच्छेने जोडीदार निवडण्याचे स्वातंत्र्य आहे, ज्याप्रमाणे या विश्वातील सर्व जीवांना आहे.
श्वेतकेतूला हे पटले नाही. त्याने कायदा केला की जर स्त्रीचा पती तिचे भरणपोषण करीत असेल तर कुठल्याही स्त्रीला दुसऱ्याबरोबर जाण्याचा अधिकार नाही. जर तिने असे केले तर ती महापातकी ठरेल आणि हे फक्त स्त्रीपुरते मर्यादित नाही तर पुरुषांनाही लागू पडते, कारण मनुष्य प्राणी इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे. त्याला मेंदूचे वरदान लाभलेले आहे. तो जनावरासारखा वागू शकत नाही. दिर्घतम्याचे बोलणे ऐकून आधीच संतापलेली प्रद्वेषी आगीत तेल ओतल्यासारखी आणखीनच भडकली. मुलांना तिने म्हटले, मोठा आला मर्यादा घालणारा, सोडा रे त्याला गंगेत. त्याचे पुत्रही त्याला वैतागलेले असावेत किंवा लोभी वृत्तीमुळे तेवढेच एक खाण्याचे तोंड कमी होईल असा सुज्ञ विचार त्यांनी केला असावा. मातेच्या आज्ञेनुसार त्यांनी पित्याला गंगेवर नेले, एका होडक्यात बांधले आणि गंगेच्या प्रवाहात सोडून दिले. गंगेच्या प्रवाहाबरोबर प्रवाह नेईल तसा दिर्घतमा वाहत गेला. या देशातून त्या देशात तो भरकटत असताना बळी नावाच्या राजाने त्याला नदीतून वाहत येताना पाहिले. त्याने त्याला पाण्याबाहेर काढले. त्याची हकीकत समजल्यावर राजा त्याला म्हणाला, मी निपुत्रिक आहे, तेव्हा हे मुनिवर, माझ्या पत्नीच्या ठाई आपण धर्मकुशल आणि अर्थकुशल पुत्र उत्पन्न केल्यास मी धन्य होईल. दिर्घतम्याने होकार दिला. तेव्हा राजाने त्याच्याकडे आपली पत्नी सुदेष्णा हिला पाठवले. सुदेष्णेला या अंधवृद्धाकडे जाण्याची मुळीच इच्छा नव्हती. तिने आपली शूद्रदासी त्याच्याकडे पाठवली. दिर्घतम्याला तिच्यापासून काक्षीवान इत्यादी 11 पुत्र झाले. त्याने त्यांना वेद व वेदांगाचे उत्तम ज्ञान दिले. ते सर्व अत्यंत बुद्धिमान होते. ऋग्वेदात ऋचा लिहिणारी ब्रह्मवादीनी घोषा काक्षीवानाचीच कन्या होती. एकदा राजा फेरफटका मारीत असताना त्याने या पंडित मुलांना बघितले. त्याने विचारले, हे माझे पुत्र आहेत काय? त्यावर दिर्घतमा उत्तरला, मुळीच नाही, हे माझेच पुत्र आहेत. मला ते शूद्र दासीपासून झालेले आहेत. तुझ्या पत्नीने मी अंध वृद्ध असल्यामुळे मला झिडकारले. तिला तिचे हित न कळल्यामुळे तिने माझ्याकडे एक दासी मात्र पाठविली. हे ऐकून राजाने राणीला समजावले व तिला परत पाठवले. दिर्घतम्याने तिच्या ठाई अंग, वंग, कलिंग, पुंड आणि सुहम अशा 5 पुत्रांची उत्पत्ती केली व तिला आशीर्वाद दिला की त्यांच्या नावाने 5 देश विख्यात होतील.
प्रद्वेषी अंधपतीची पत्नी होती. महाभारतात आणखी दोन प्रख्यात अंधांच्या पत्नी आपणाला भेटतात, त्या म्हणजे गांधारी व सुकन्या. त्यांची वागणूक व प्रद्वेषीची वागणूक म्हणजे दोन टोकं आहेत. दिर्घतम्याने स्त्रियांवर बंधने लादली, पण तो त्यानंतरही दोन स्त्रियांशी संबंध राखू शकला. त्याच्या ठाई पुत्रोत्पत्ती करण्यात त्याला कुठलाही संकोच वाटला नाही. या प्रकरणातून दुसरा महत्त्वाचा प्रश्न जाणवला, तो म्हणजे वर्णश्रेष्ठत्वाचा. प्रद्वेषी ब्राह्मण कन्या होती, तरी तिच्या पोटी नादान पुत्र उपजले. परंतु शूद्रकन्येचे पुत्र मात्र अत्यंत ज्ञानी निघाले. हा विरोधाभास वर्णश्रेष्ठत्वाच्या भिंतींना सुरुंग लावतो. दासीच्या पोटी जन्मलेला विदुर राण्यांच्या पोटी जन्मलेल्या पुत्रांपेक्षा कितीतरी वरचढ होता. याची संगती लावताना तो धर्माचा अवतार होता असे म्हणून व्यास मोकळे होतात. यात परत पूबीजच महत्त्वाचे आहे असे म्हटले तर सर्वच वाद संपुष्टात. पुरुषसत्ताक संस्कृतीचा जय होवो एवढेच स्त्रियांना म्हणावे लागते. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.